रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार रेडीमेड ब्लाऊजला जर मागे पुढे त्याला बंद भाग आहे आणि म्हणजे साईडला चेन असते तर आपण मागे किंवा पुढे हुक करू शकतो का आणि मागच्या बाजूला हुक सोबत आपण डिझाईनचा गळा देखील बनवू शकतो का, हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. त्यासोबत रेडीमेड ब्लाऊजची फिटिंग आपण कशा पद्धतीने करू शकतो हे सविस्तर आपल्याला आज इथं बघायला मिळणार आहे. तर बघा, ब्लाऊज मी असं उसून घेतलेला आहे आणि आता मी फक्त इथं बॅक पार्टची घडी घातलेली आहे. घडी घालत आपण इथं छातीच्या चौथा प्लस दोन इंच बरोबर येते का असं बघायचं आहे. एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला कट करायचा आहे. आता बंद घडीवर बघा, वरून मी चा दोन इंचावर पॉईंट लावला आणि खालून चारवर लावलेला आहे. असा मी काटकोन तयार केला. तयार काटकोनमधून मी छान असा गोल आकार देणार आहे. पण बघा, मागे आपण खूप सुंदर असा गळा बनवणार आहेत, म्हणजे ड्रॉप शेपमध्ये मी गळा बनवणार आहे, पण सुरुवात मी गोल आकारापासून केलेली आहे. आता इथं माझं बघा मी कट करते पण कट होत नाही, कारण त्याला मध्ये आरशा आणि म मोतींचे वर्क आहे. ब्लाऊजवरती मोती तसंच आरशांचे वर्क असल्यामुळे मी आता काय करणार, वरच्या बाजूने कटिंग केलेली आहे. आणि जिथं आपल्याला ते अडतायत कटिंग करत असताना बघा, हे जे आरशा आहेत त्या आपल्याला इथं अडत होत्या, आपण त्यांना काढून घेणार, तेव्हाच आपल्याला तिथं कट करता येणार आहे. तर एकदम परफेक्ट असा गोल मी इथं कट करून घेते आणि हा जो काही आपण गोल कट करणार ह्या गोलचा देखील आपण खूप सुंदर असा उपयोग करून घेणार आहेत ह्याच ब्लाऊजमध्ये. तर खरंच खूप व्हिडिओ महत्त्वपूर्ण झालेला आहे. मागे आपण हुक कशा पद्धतीने लावू शकतो किंवा गळ्याला फिनिशिंग आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर बघा, आता आपला हा गोल कट झाल्यानंतर आपण बॅक पार्टची अशी घडी घातलेली आहे आणि मधून आपण इथं कट लावून घेतोय, म्हणजेच की आपल्याला बॅकला हुक लावायचे आहेत. वरती देखील मी कट लावते आणि थोडंसं मी इथं अटॅच राहू देणार आहे. वरती परत आपण वेगळा आकार म्हणजेच ड्रॉप शेप देणार आहेत. गोलाकार तर आपण आधी दिलेला आहे, हवं तर तुम्ही असाच गोल गळा बनवू शकता आणि वरती दोन हुक इथं लावू शकता. ठीक आहे, पण मी इथं आता दोरी लावायचं ठरवलेलं आहे की मी इथं दोरी लावेल, कारण आतमध्ये जो गोल निघालेला आहे त्या गोलमध्ये आपण खूप सुंदर अशी एकदम युनिक लटकन बनवणार आहेत. ठीक आहे, तर बघायला मिळतीलच तुम्हाला लटकन पुढे. अशा पद्धतीने आपला एकदम वेगळा शेप आपण तयार केला. आता आपण बरोबर बघा काठावर टीप टाकत मी अस्तर आणि मेन कापड अटॅच करून घेतलेला आहे. जो गळा कटिंग झाल्यानंतर आपलं मोकळं झालेलं होतं ते आपण स्टिच केलं आधी आणि त्यानंतर मी इथं पट्टी घेतलेली आहे लावायला. आता आपण गळ्याला पट्टी लावत फिनिशिंग करणार आहेत. तर बघा, ही पट्टी मी क्रॉसमध्ये कटिंग केलेली आहे आणि इथं राऊंड शेपवरती मी प्लेट घेणार आहे. जो गोलाकार भाग आहे आपला तिथं आपल्याला मोजून दोन ते तीन प्लेट अशा छोट्या छोट्या प्लेट घ्यायच्या आहेत गोलाकारावरती, तेव्हा आपली फिनिशिंगमध्ये पट्टी इथं लावली जाणार आहे.
बघा आता आपण इथं काय करणार, कट लावणार आणि व्यवस्थित शेपमध्ये त्याला कट करणार आहे. एक्स्ट्राचा पार्ट कट करत आपल्याला इथे दापटीप टाकायची आहे. संपूर्ण पट्टीवर व्यवस्थित अशी काठावरून दापटीप टाकून घ्यायची आहे. ही पट्टी आपली पूर्णपणे आतमध्ये जाणारी आहे. बघा आता दापटीप टाकल्यामुळे काय होतं, आपली पट्टी सहज पद्धतीने फोल्ड केली जाते. आता व्यवस्थित अशी बघा मी पट्टी फोल्ड करत बरोबर पाव इंचावरून मी टीप टाकते. तुम्ही मशीनच्या दाब बघत चला मी कुठं ठेवलेला आहे आणि माझी टीप कुठं येते. तर एकदम पाव इंच लांबूनच मी टीप टाकून घेते, कारण दाबटीप असल्यामुळे आपलं पट्टी एकदम परफेक्ट अशी फोल्ड होते आणि फिनिशिंगमध्ये आपली पट्टी इथं लावली गेलेली आहे. सेम पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला देखील पट्टी लावते आणि मग नंतर आपण I hook पट्टी लावणार. जसं आपण पुढच्या बाजूला I hook पट्टी लावतो तसंच आपल्याला इथं देखील लावायची आहे I hook पट्टी. बघा ह्या बाजूला आपण बरोबर हुक पट्टी लावली आणि परत तिकडच्या बाजूला आता आपण आय पट्टी लावणार आहे. तर आय पट्टीसाठी बघा हा जो काही कापड निघालेला आहे आपला गोलमधलं जे अस्तर आहे ब्लाऊजचं निघालेलं, तर मी ह्या अस्तरचा वापर करत इथं कापडचीच आय बनवणार आहे. हवं तर तुम्ही इथं धाग्याची देखील आय बनवू शकता किंवा रेडीमेड I जे मिळतात ते देखील तुम्ही इथं लावू शकता. पण मी होता येईल तोपर्यंत कापडचीच आय बनवते, कारण ते खूप छान असतात आणि टिकाऊ पण असतात आणि मॅचिंग असल्यामुळे. आता बघा ब्लाऊजचेच आपल्याला अस्तर इथं मॅचिंग मिळालं तर गोलचंच, तर मी त्या अस्तरचा इथं वापर करून घेते. अशा पद्धतीने ही मागची आयपट्टी देखील वाढीव आपल्याला घ्यायची असते. वाढीव पट्टी घेत आता मी चार इंचाच्या पार्टवर बरोबर चारच आय बनवणार आहे. अगदी एक एक इंचाच्या अंतरावरती मी छोटे छोटे असे चार आय इथं बनवून घेईल. बघू शकता एकदम सोपं असतं, आपल्याला मशीनवरच आपण आय बनवू शकतो, फक्त हुक लावायचं काम आपलं बाकी राहत असतं. आता एकदम मस्त फिनिशिंगमध्ये आपलं ब्लाऊज इथं तयार केलेलं आहे. त्यानंतर मी दोरी लावते आणि दोरी लावल्यानंतर आपण जो गोल पार्ट निघालेला आहे त्यात आपण लटकन बनवणार. तर बघा ह्या ब्लाऊजची फिटिंग बघा खूपच मी रेडीमेड ब्लाऊजची फिटिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर त्याच पद्धतीने मी ह्या ब्लाऊजची देखील फिटिंग करणार आहे. आणि ह्या ब्लाऊजला काय आहे की त्यांनी अस्तरवर टक्स घेतलेले आहे, म्हणून बॅक आणि फ्रंटवरती पुढे टक्स दिसत नाहीये, पण टक्स खाली आतील अस्तरावरती घेतलेले आहेत. मग कंपनीचं ब्लाऊज असं डिझायनर आहे, त्यामध्ये आपण दुसरं काही चेंजेस करणार नाही. उंची पण आपल्याला ह्या ब्लाऊजची कमी करायची नव्हती, फक्त आपल्याला त्याला साईडला चेन असल्यामुळे मागे हुक करायची होती, म्हणजे बॅक ओपन करायचा होता आणि बॅकला देखील बोटनेक होता, तर तो आपण ओपन करत एकदम छान असा गळा इथं बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघितला किती सुंदर आपण आकार दिला. ह्याच आकाराच्या जागेवर आपण अजून वेगळे शेप असे करू शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने अजून वेगळे शेप बनवण्याचा प्रयत्न करा. तर उरलेला जो कापड होता आपल्या ब्लाऊजमधून जो कापड निघाला वेस्टेज, त्याच्या देखील आपण खूप सुंदर असा उपयोग इथं केलेला आहे.
तर एकदम मस्त असे बेल शेपमध्ये मी इथं लटकन तयार करून घेते. बघा मी घडी घालून चेक केलं की आपली जी शिलाई आहे ती बरोबरच येते का, जेवढं एक्स्ट्रा पार्ट येते, कारण आपला हा जो काही गोल होता तो अंडाकृती होता. तर बघा एवढं एक्स्ट्राचं आहे तेवढं मी कट करून घेणार आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असं बेल शेपमध्ये आपलं लटकन तयार झालं आणि फायनली आपलं ब्लाऊज देखील इथे खूप सुंदर असं तयार मी करून घेतलेलं आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर का तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.